आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सर्वांच्या सहकार्याने या लोकसभेचं मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची मला संधी द्या अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतोय खास करून आताच सन्माननीय आवडसाहेबांचं आगमन झालं आज पहिल्यांदाच भिंडी लोकसभा आदरणीय शरद पवार से यांनी मागितली आणि सर्व आपल्या कार्यकर्त्यांच्या आदरस्तव आणि आदरणीय आवडसाहेब यांच्या आपल्याला ही भिवणी लोकसभा मिळाली आणि म्हणूनच जो विश्वास आज आदरणीय षडतंद्रजी पवारसाहेब यांनी आपल्यावर व्यक्त केलेला आहे तो विश्वास सार्थ करून दाखवायची जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि मला पूर्ण कल्पना आहे शेवटी हे सगळं करताना कार्यकर्ता हाच खूप महत्वाचा असतो आणि जर पाया मजबूत असता तर कळस नक्कीच चढतो मी खास करून एवढंच बोलय की मुंडी लोकसभेतील आणि शहापूर खूप मोठ्या समस्या आहेत एकाही समस्येचं निराकरण निष्क्रिय खासदारांनी केलेलं नाही फक्त ते बोलतात की पस्तीस हजार करोड मी आणले मी त्यांना आवाहन केलं आज जो आमचा शहापूरचा पाण्याचा प्रश्न आहे दहा वर्ष हे देखील टँकर कमी झाला नाही आणि अशा परिस्थितीत जर एक हजार करोड जरी आमच्या शहापूरसाठी दिले असते तर संपूर्ण शहापुरात पाण्याचा प्रश्न मिटला असता आणि खास करून शहापूरमध्ये रोजगाराचा खूप मोठा असा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे जे आपली एमआयडीसी आहे सी एमआयडीसी घ्यायला आलेली आहे आणि त्यात शासन पुन्हा एकदा एम डी सी बनवते एमआयडीसी बनवते तिथं स्वागतच आहे कारण एमआयडीसी ही रोजगार निर्माण करते परंतु जी अगोदरची आपली एम आय डी सी आहे तिथं ज्या गोष्टी त्या फॅसिलिटीची आवश्यकता आहे त्या गोष्टीची पहिले पूर्तता करायला हवी होती आणि ती पूर्तता न केल्यामुळं आज तिथं आपण ते ची अवस्था पाहत असाल शहापुरात तुमचा आमच्या सर्वांचा अस्तित्व विषय माउलीगड इतिहासात अशी नोंद आहे छत्रपती शिवरायांचा जन्म हा माउलीगडावर होणार होता परंतु सुरक्षेच्या कारणास्तव तो शिवलेलीवर झाला आणि हे तुमचे माझे सर्वांचे दुर्भाग्य आहे आणि म्हणूनच आज आपण एवढंच सांगेल की शासनाच्या हे लोकप्रतिनिधीची मला संधी मिळाली आपल्या मिळणारच आहे आपण माहुली गडाच चांगले पर्यटन स्थळ म्हणून म्हणू आणि तिथं पर्यटन स्थळ म्हणून मोठा रोजगार देखील निर्माण होईल आज आपण आपल्याकडं एवढं मोठा नदीचा भाग आहे आहे रेल्वे गेलेले आहे पण तरी सुद्धा शहापुरात हे डेव्हलपमेंट होत नाही याच कारण फक्त आणि फक्त या नेत्यांची उदासीनता आहे या शासनाची उदासीनता आहे आणि म्हणूनच हे सर्व प्रश्न घेऊन आपण पुढे जाणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो दुसरा सर्वात मोठा रोजगाराचा एक विषय आहे आणि तो म्हणजे गोडाउंचा वेर हाऊस आज शहापूर मधून शेकडो तरुण मी बघतो आमच्या भेवडीत येतात फक्त ना फक्त रोजगारासाठी मी आपल्या सर्वांसमोर एवढंच सांगेन इथं डेव्हलपमेंट पुढे नये सगळ्यात महत्वाचं कारण तो म्हणजे ट्रोल लाग आणि मी तुम्हाला देतो आपल्याला संधी मिळाली तर हा टोळ आपण कसाला घालायचे ते निवडू जेणेकरून शहा मुळात ग्रेनिर्मिती होईल आणि आपल्या शेकडो नाही हजारो तरुणांना रोजगार निर्माण होईल अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत आपल्या आजोबाची डेव्हलपमेंट आहे आपण रस्त्याची परिस्थिती पाहतात या सर्व गोष्टींसाठी आपल्या सर्वांसमोर एक खूप मोठा पर्याय आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून इंडिया आघाडीच्या माध्यमातून खूप मोठा पर्याय आपल्या सर्वांसाठी निर्माण झालेला आहे आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना आवाहन करे की नाही इथं तर आपले सर्व नातेवाईक मित्रमंडळी सगळ्यांना आपण सांगायचं आहे परंतु संपूर्ण महाराष्ट्रात जिथं जिथं आपले नातेवाईक असतील त्यांना देखील सांगायचं आहे की महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारालाच निवडून द्या खरं म्हटलं तर या देशाचं पुढचं हो भविष्य आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलं आहे अगोदरच्या सर्व नेत्यांनी सर्व गोष्टी सविस्तरपणे सांगितल्या मी सांगेन ह्या शाह तालुक्याच्या विकासासाठी इथले प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन आणि प्रामाणिकपणे मी जे बोलेन तर ही तर आपली मार्गदर्शन मिळावं आहे जेव्हा आपला फॉर्म भरला जाईल आणि जेव्हा आपली पहिली सभा असेल त्या सभेच्या वेळेस आपल्या पक्षाच्या वतीने देखील अजेंट असेल आणि मी एक उमेदवार म्हणून देखील काही जे समस्या आहेत मी आश्वासन म्हटणार नाही तर मी तुम्हाला वचनच देणार आहे ज्या लोकसभेत प्रॉब्लेम आहे तसे मेडिकल कॉलेजचा विषय असेल ट्रॅफिकचा विषय असेल रस्त्यांचे विषय असतील हॉस्पिटल आपण पाहत असाल हा शहापूरला देखील उपजिल्हा रुग्णालय आहे पण तिथं अजिबात कुठल्याही प्रकारची चांगली व्यवस्था नाही आणि बराच वेळा इथला पेशंट जेव्हा मुंबईला जातो तर मुंबईला जाईपर्यंत कदाचित त्यांनी प्राण सोडलेलं असतं आणि म्हणूनच शहापूरला देखील एक चांगलं सुसज्ज असं जिल्हा रुग्णालय व्हायला हवं अशा प्रकारची मागणी देखील करणार आहोत आणि मी जे जे बोलले हे माझं वचन असेल आणि मी शंभर टक्के या सर्व गोष्टींसाठी कटिबद्ध असेल एवढं त्याच्या दिवशी बोलतो आपण मला एक वेळा संधी द्या आपलं बहुमोल असं मत द्या मी पाच वर्ष प्रामाणिकपणे आपल्यासाठी काम करेन एवढा आपला शब्द घेतो घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी